Hello friends, welcome back to Fashion and Style. आज आपण नेहमीच्या कुर्ती आणि लेगीजच्या कॉम्बिनेशनला बाजूला ठेवून कुर्तीसोबत वेगवेगळ्या प्रकारच्या स्टायलिश पॅन्ट कशा वापरता येतील याबद्दल चर्चा करणार आहोत. या पॅन्ट्सचा उपयोग करून तुम्हाला नेहमीपेक्षा हटके आणि स्टायलिश लुक मिळवता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हाईट स्ट्रेट पॅन्ट. ब्लॅकप्रमाणेच व्हाईट कलरच्या पॅन्ट्सही विविध कुर्तींसोबत मस्त दिसतात. व्हाईट लेगीजच्या ऐवजी तुम्ही व्हाईट स्ट्रेट पॅन्ट वापरून वेगळा लुक मिळवू शकता. दोन आहे ब्लॅक स्ट्रेट पॅन्ट. जर तुम्हाला कुर्तीमध्ये स्मार्ट लुक हवा असेल तर तुमच्याकडे ब्लॅक कलरची स्ट्रेट पॅन्ट असायलाच हवी. ही पॅन्ट कोणत्याही प्रकारच्या कुर्तीला क्लासी टच देते. तीन नंबर आहे चिकनकारी प्लाझो. फक्त चिकनकारी कुर्तीच नाही तर इतर साध्या किंवा प्रिंटेड कुर्तीसोबतही चिकनकारी प्लाझो ट्रेंडी दिसतात. यामुळे तुमचा लुक अधिकच फॅशनेबल होतो. चार नंबर आहे अँकल लेंथ लेगीज. जर तुम्हाला लेगीज घालायला आवडत असेल तर ओल्ड फॅशन लेगीज न वापरता अँकल लेंथ लेगीज निवडा. या लेगिन्समुळे तुमचा लुक अधिक स्मार्ट आणि आधुनिक दिसतो. पाच आहे सिगारेट पॅन्ट्स. सिगारेट पॅन्ट्सच्या खालच्या बाजूस खास कटमुळे त्या अतिशय आकर्षक वाटतात. या पॅन्ट्स कुर्तीला अतिशय ग्रेसफुल लुक देतात. सहा नंबर आहे प्लाझो पॅन्ट्स. प्लाझो पॅन्ट्स हे कुर्तीसोबतचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. स्ट्रेट कुर्ती असो वा ए लाईन कुर्ती, प्लाझो पॅन्ट्स त्यासोबत सुंदर दिसतात. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना जरूर सांगा. तसेच यापैकी कोणता लुक तुम्हाला जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीन फॅशन टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.